काय
तुम्ही मला काल देता, मला दिलं नाही का नाही?
काय ग?
चिंचा हो.
हे धर खा. चिंचा खावायशी वाटते तुला आता?
हा.
त्यो कधीपासून खा वाटायला लागल्या?
लहानपणापासून.
लहानपणापासून खा वाटायला लागल्या?
हा.
अरे, मी येडा झालो का तू येडी झाली नाही? तू हुशारच असणार.
अहो मला आवडते तर म्हणून म्हणलं हो.
अगं पण लय आंबट आहे ते का, कशाला खाते हो?
अहो आंबट असू नाही तिखट असू, मी लय चांगली करा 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 कापून खाते त्याला.
चिंच होय.
अहो ती काय झालं माहितीये का, सोनीच्या चिंचा आहे त्या बरोबर, सोनी मला घेऊ दे नव्हती, मग तुमचं आणि तिचं लय प्रेम आहे ना जरा एकमेकावर, मग मी काय म्हणलं म्हणून तुम्हाला सांगितलं चिंचा आण म्हणून.
हा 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 असं आहे होय. बर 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 बर.
तुमच्या मनात वेगळंच काय तर आलं का?
तसं काय नाही बरं का, कारण की चिंचा गोड आहे ते तिथल्या, आंबट नाही त्या लय चिंचा.
हा आता तर मला आंबट आहे त्या.
खाऊ नये म्हणून म्हणलं होतं का.
अहो कशा का असं मी लय चांगली करा करा खाते, तुम्हाला सांगितले.
बर बर, खा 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 मग.
तर नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.